तुतारीला निवडून द्यायची.
वळसे पाटील साहेब.
मी वळसे पाटलांना मतदान करणार आहे.
दिलीपराव.
sharad Pawar आहे काय केंद्राला आखणी फक्त एवढं.
नाही नाही नाही, आमदार बदली करायचं का तो?
या गावाला फक्त एवढं सोडणार काय घेणार.
sharad Pawar. काय म्हणले?
चिन्ह नाही त्याला बंद पडणार ते.
काय?
ते काय मग
गाड्या पडणार केलंच नाही.
अहो त्याच्याच बसली गाड्यावाली, त्यानेच मोलांची मोठी गेली, ती उडून गेली. तुतारीच.
तुतारीच.
तुतारीच. गाड्याचं ते म्हणतात तसं चावी पडली
ठाम.
कधी पण नवीनच राहील ना चांगलं.
तुतारी.
तुतारी.
त्यांनी सांगितलं तेच.
जुनी विहीर असताना नवीन विहीर कशाला खांदायची?
devdatta Nikam साहेब निवडून येते. पाण्याचा प्रश्न सुटणारच नाही कोणाच्या यानेच.
निकम साहेब. लाडकी बहीण यांची लाडक्या बहिणीकडे जा म्हणा तुम्ही. लाडका मेला तिकडे काम करून तरी द्यायची आपली.
काम करेल. नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin news. Star bulletin न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहोत केंदुर या ठिकाणी. विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण आढावा घेत आहे का ह्या निवडणुकीमध्ये कोण आमदार कसा असावा. पाहूया या ठिकाणी काही जनता आहेत आपल्या पुढे. बाबा नमस्ते, आपण इथलेच का? काय वाटतं आता निवडणूक आली जवळ, 20 तारखेला मतदान आहे, कसं वाटतं तुम्हाला? जुनं नेतृत्व आहे, दिलीपराव वळसे पाटील आहेत, एक बाजूला devdatta Nikam आहेत.
आता काही सांगता येणार नाही, म्हणजे आमच्यासारख्या सामान्य माणसं, कारण आम्ही बाहेर कुठे फिरतच नाही, पब्लिक मध्ये नसतो.
पण नसले पिल्ले, पण तुमचा एक विचार असेल ना का जुने आमदार होते, आता नवीन नेतृत्व आहे, बदल झाला पाहिजे का तेच पाहिजे?
काय सांगता यायचं मला
नाही. साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आपण इथलेच का?
हो हो.
काय वाटतं आता त्या दिवशी दिलीपराव वळसे पाटलांची इथं सभा झाली 14 तारखेला आणि सभेमध्ये त्यांनी सांगितले 12 गावच्या पाण्याचा प्रश्न होता, विकासाचा प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला, जुनं नेतृत्व चांगलं राहील का नवीन नेतृत्व?
कधी पण नवीनच राहील ना चांगलं.
बदल झाला पाहिजे,
परिवर्तन झालंच पाहिजे. कारण नवीनला संधी दिली, नवीन पण चांगलं काम करतो ना, कधीतरी नवीन येणारच आहे ना.
ते म्हणलेलेच आहेत काय
नवीन तयार केला तर चांगलंच होईल कधी पण.
आणि पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
बाबा नवीन माणूस दिल्यानंतर नवीन जोमाने काम करून पाण्याचा प्रश्न जो आहे आता तो 35 वर्ष जो सुटला नाही तो आज ह्या पुढच्या काळात कसं काय सुटेल? मग हा नवीन माणसाला दिला तर तो तरी सोडवेल ना.
नवीन माणसाला दिलं तर तो अवश्य सोडून. बाबा नमस्ते.
नमस्ते.
तंबाखू मळून झाली का?
घ्या.
आम्ही नाही का, तुम्ही का?
नाही काय
आता निवडणुकीमध्ये चुना लावायचा का नाही? निवडणुकीत चुना लावायचा का नाही?
कधीच devdatta Nikam निवडून आलाय, ह्याला डोकी लावित आहे तुम्ही.
निकम साहेब निवडून आले. 100%.
फार ठाम
100%.
100% devdatta Nikam निवडून आले. बाबा नमस्ते, आपण इथलेच, कसं वाटतं आता येणार निवडणूक आले, 20 तारखेला मतदान करायचं, मुद्दा काय असेल तुमचा, म्हणजे काय अशा मुद्द्याचा काय विषय असतील?
नमस्ते. त्यांचा प्रश्न असा आहे की पाणी हा मोठा प्रश्न आहे केंदुर गावला.
12 गावचा पाण्याचा प्रश्न मोठा,
हा, आणि हे 35 वर्ष यांना निवडून दिलेले आहे, यांनी सांगितलं करू करू, मग यांचं धुणं धुण्यापेक्षा यांनी निकमचं एकदा तरी धुणं देऊ दे ना.
मग नवीन नेतृत्व चांगलं राहील, त्यांना संधी दिली पाहिजे,
हो, संधी दिलीच पाहिजे. 35 वर्ष यांना संधी दिली, यांनी काय केलेलं आहे? मग मी म्हणतो की निकम साहेबांनी नाही करूया, पण नवीन चार आहे ना,
मग एकदा संधी देणं गरजेचं आहे, एकदा संधी देणं गरजेचं आहे.
गरजेचंच आहे.
नमस्ते, आपण इथलेच का?
हो, मी इथलाच.
काय वाटतं आता त्या दिवशी दिलीपराव वळसे पाटलांची इथं सभा झाली, चांगला प्रतिसाद मिळाला, सभेला गर्दी पण होती आणि एक बाजूला devdatta Nikam साहेब आहेत, ते पण म्हणतात आम्ही 5 वर्षामध्ये जी कामं नाही ती करून दाखवणार. मग तुम्हाला कसं वाटतं, नवीन नेतृत्व चांगलं राहील का जुनं?
नवीन.
नवीन बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
devdatta Nikam.
devdatta Nikam.
बाबा तुम्हाला काय वाटतंय?
मला काय कळत यातलं?
बाबा काय वाटतं तुम्हाला, बदल होईल का?
बदल होणार 100%, 100% होणार ना.
100%. मग बाकीची कामं राहिलेली
राहिलेली कामं आता ही ती तशीच राहिलेली, पहिल्यांदा तरी पुढे गेली
मग नवीन नेतृत्व करणार, नवीन नेतृत्व काम करणार.
करणार.
सर नमस्ते,
नमस्ते नमस्ते, बोला.
कसं वाटतं आता निवडणूक आली, काय मुद्दा काय असणार आपला?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्चेचा विषय हाय व्होल्टेज निवडणूक आहे, पण मला असं वाटतं की 100% योग्य उमेदवार निवडून येईल आणि जनतेच्या मनामध्ये काय आहे ती जनता 20 तारखेला दाखवून देणार आहे. आणि
आता मला एक बोलायचं आहे का ही निवडणूक आता दोन्ही उमेदवार हे एकदम तगडे आहेत आणि जिकडे तिकडे निकम साहेबांची चर्चा होती. दिलीपराव वळसे पाटील यांनी आज राज्यामध्ये सहकार मंत्री, ते पण तगडे उमेदवार आहेत. आणि ही निवडणूक कसं वाटते, अतितटीची होईल का कशी वाटते तुम्हाला?
100% ही निवडणूक तुल्यबळ म्हणजे योग्य उमेदवार आहे दोन्ही, परंतु ही निवडणूक अटीतटीची होणार. पण शेवटच्या क्षणी मला असं वाटतं कदाचित निकम साहेब बाजी मारतील.
शेवटच्या क्षणी निकम साहेब बाजी मारतील असं दादांचं म्हणणं आहे.
नाही राहिली निवडणूक.
नमस्कार.
निवडणूक पूर्णपणे वन साइड झालेली आहे. गेली 35 वर्ष विकासाची वळसे पाटील आपल्या इथं काम करतात आणि जर गावाचा प्रश्न असेल 12 गावाचा पाण्याचा, तर तो प्रश्नाचा साहेबांनी पाठीमागे सांगितलेलं आहे की ह्यावेळेस ते 100% पाण्याचं काम करू आणि 39 गावांचा हा पाणी प्रश्न मिटवणार आहे. आणि तसं बघितलं तर पाठीमागं आता जो नवीन उमेदवार आहे, उमेदवार पण नवीन, अनुभव पण कमी असतो. त्या प्रकारे आपल्या साहेबांना अनुभव जादा आहे. म्हणजे 35 वर्ष काम केले त्यांनी आणि पुढे पण कॅबिनेट मंत्रीपद आहे. आज जरी समजा तुम्ही निकम साहेब निवडून आले तर ते पण नवीन असल्यामुळे त्यांना कोणते मंत्री किंवा काम करण्याला अडचण 100% होणार आहे. त्या प्रकारे आता तसं पण आमचं शिरूर तालुका म्हणून आमची शेवटची निवडणूक आहे या आंबेगावमध्ये. आम्ही तसं पण पुढच्या वेळेस आम्ही शिरूरमध्ये शिरूर, त्यामुळे मग आम्हाला असं वाटतं की शेवटचा एक संधी साहेबांना द्यावा.
आंबेगाव पुन्हा शिरूर मध्ये जाणार.
जसं लोक म्हणतात की पवार साहेबांना शेवटची संधी आहे ह्या राजकारणी, तसं आम्हाला वाटतं की वळसे पाटलांना ही शेवटची संधी आहे आणि ती संधी त्यांना द्यावा. आणि त्या प्रकारे आम्ही ठरवलेले एक तरुण युवकांनी ठरवलेले, आता संमिश्र प्रतिक्रिया सगळीकडे असते. आता काही इथं अशी बोलतील, ते मंडळ काय येणार ती तशी बोलतील प्रत्येक. पण आम्हाला असं वाटतं की आता ज्या प्रकारे जे धर्मासाठी आणि देशासाठी जी लढती ती बीजेपी आणि त्याबरोबर जे अलायन्स आहे जे महायुतीचं, त्या अलायन्सच्या दृष्टीने आम्ही आमच्या नवीन तरुण युवकाच्या दृष्टीने आम्हाला असं वाटतं की धर्म महत्वाचा आहे, देश महत्वाचा आहे. मग त्या प्रकारे आम्ही या युतीला मतदान करणार आहे आणि युतीला निवडून देणार आहे.
धर्म महत्वाचा, हिंदू धर्मासाठी आम्ही लढणार, आम्ही आमची नवीन तरुण पिढी त्यांना मतदान करणार.
साहेबांना शिरूरकरांनी देखील दैवत मानलेलं आहे. असं काय नाही की वळसे पाटील आमच्या मनातला चेहरा नाही, 100% आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर परिस्थिती बघितली केंदुर गावाची तर पाणी प्रश्न आता इकडे भरत साहेब सगळ्यांनी तो प्रश्न ऐरणीवर आणलेला आहे. तर मला असं वाटतं की कुठेतरी त्यांनी देखील ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. संतोषराव बोलले किंवा त्यांचा प्रदीर्घ अनुभव 100% आहे, कारण असेंब्लीमध्ये ते 35 वर्ष होते.
बाबा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
लय सावलीला बसले.
हा मग काय
मग आता निवडणुकीला जायचं का ना 20 तारखेला?
जायचं ना.
काय मुद्दा काय असेल?
मुद्दा काय? tutari tutari.
tutari. tutari मुद्दा नाही, पण मुद्दा हा पाण्याचा प्रश्न, विकासाचा प्रश्न.
हा तो होईल होईल.
कोणाला मतदान करायचं?
हा tutari tutari.
tutari. devdatta Nikam आणि जुनं नेतृत्व dilip Wales Patil आहे, ते
ते काय करणार? त्यांनी 35 वर्ष काय केले?
काय नाही केलं, मग ते तर म्हणते अजून 5 वर्ष द्या, मी करून दाखवतो.
काय कोण काय केले? काहीच नाही. हा बरोबर करतात तुम्ही.
tutari.
tutari.
दादा नमस्ते.
हा नमस्कार. त्यांनी सांगितलं तेच tutari, बाकीचा बदल नाही.
tutari. इथं केंदुरमध्ये काय सगळी तुतारीच घेऊन फिरतात काय?
याचा अर्थ तसा नाही, तुमच्या कामकाजाचा प्रश्न आहे, तुम्ही किती विकास केला जनतेचा त्याच्यावरचा प्रश्न आहे. लोक का बदलली तर हा प्रश्न की तुम्ही 35 वर्षात काय केलं नाही तर मग तुम्ही आता काय 5 वर्षाचा हम्या देताय किंवा ग्वाही देताय, पटत नाही मनाला, विश्वास येत नाही.
आता केंदूरला टँकर चालू आहेत का?
टँकर चालू नाही आता, ओढ्यांना नाल्यांना आता पावसाचं पाणीच आहे, नाही तर तोपर्यंत टँकर आहे चालू.
टँकर चालू, मग बदल झाला पाहिजे.
हा बदल झाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. या सगळ्या समस्यावर पर्याय दुसरा कोण? आमचा प्रतिनिधी वळसे पाटील होता यापूर्वी, पण त्यांनी 35 वर्षात काय केलं नाही तर आता काय करणार?
मग निकम साहेब सोडवतील वाटतं,
नवीन नेतृत्व,
बदल करायचा.
बदल करायचा. हॅलो.
दादा नमस्ते. आपण इथले काय वाटतं आता निवडणूक आली आणि अनेक मुद्दे आहेत असे आणि दोन तुल्यबळ नेते आहेत, दिलीपराव वळसे पाटील पण आणि निकम साहेब पण, जिकडे तिकडे चर्चा होती, तगडे उमेदवार आहेत.
हो, केंदुर.
कसं वाटतंय निवडणूक कशी होईल, ताटीताटीची होईल का कशी वाटते तुम्हाला?
बिलकुल नाही.
कसं वाटते?
जुनी विहीर असताना नवीन विहीर कशाला खांदायची?
जुनी विहीर असताना नवीन का चालली? पण चर्चा होती आता बारा गावचा पाण्याचा प्रश्न जिकडे तिकडे विषय होता, पाण्याचा प्रश्न सुटला नाही. मग 35 वर्ष होते, आता ते 5 वर्ष मागतात का हा प्रश्न मी सोडून देईन असे दिलीपराव वळसे पाटील म्हणतात आणि निकम साहेब पण म्हणतात का मी या येणाऱ्या 5 वर्षात तुमचं पाण्याचा प्रश्न सोडून. कसं वाटतं तुम्हाला?
साहेबांचा विकास पाहता साहेबांना केंदूरकर मतदान करतील याच्यात काही शंका नाही.
दादा नमस्कार, तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार. devdatta Nikam साहेब निवडून येते कारण 74% त्यांना आहे ना हे कौल दिलेला आहे अख्ख्या आंबेगाव तालुक्यामध्ये.
निवडून येतील. आंबेगाव शिरूर मधून 74% कौल त्यांना भेटलेला आहे.
भेटलेला आहे आणि 26% याला आहे वळसे पाटलांना आहे, त्याच्यामुळे devdatta Nikam निवडून येतील.
100% बदल झाला पाहिजे.
100% बदल होणारच, जाणार नाही, होणारच आणि करणार आहे.
जे पाण्याचा प्रश्न आहे तुमचा तो सुटणार?
पाण्याचा प्रश्न सुटणारच नाही कोणाच्या यानेच, कारण फक्त त्याचं आहे ना हे थिटेवाडी धरण आहे ना खोलीकरण केलं तरच पाणी सुटू शकतं, कोणीच पाणी देऊ शकत नाही आणि कुठल्याही धरणातलं पाणी आमच्या थिटेवाडीमध्ये सोडू शकत नाही, कारण त्यांनी आश्वासन दिले की कुठलेच पाणी द्यायला त्यांचं काही शिल्लक राहिलेलं नाही, त्याच्यामुळे आमचा पाण्याचा प्रश्न तसाच राहणार आहे.
पाण्याचा प्रश्न तसाच राहणार आहे. कोणी दादा नमस्ते, काय वाटतंय तुम्हाला? निकम साहेब का दिलीपराव वळसे पाटील?
निकम साहेब.
tutari.
tutari.
तुम्ही तुतारीच वाजवायची का?
फोडाफोडीचं राजकारणाला लोक कंटाळलेले.
फोडाफोडीला
यांनी काय केले, बीजेपीने ना अजिबात हे केलेलं नाही, म्हणजे विकास नाही, फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि कशी मतं गोळा करता येईल बघा. त्या लोक त्यांना पूर्ण कंटाळलेली आहे, अजिबात मतदान पडणार नाही.
मग
इंदूरमध्ये आहे ना 99%, 90% हे होणार tutari.
tutari. मग फोडाफोडीमुळे जनता नाराज झाली.
जनता नाराज आहे.
फोडाफोडीमुळे जनता नाराज झाली. बाबा नमस्ते.
हा नमस्ते.
आपण लय जुने कार्यकर्ते दिसता, मत टोपी बिपी एकदम राजकारणात. आपण मतदान करायला जाताना कडक टोपी घालायची.
काय कडा घालायची?
मग
पैसा जर आम्हाला दिला नाही तर काय पैसा तुम्हाला मदत करायची?
आता उमेदवार एवढी कामं करणार म्हणल्यावर पैसा काय करायचे?
काय हा केली कामं आतापर्यंत, मस्त सगळी कामं केलेली.
कोणी केली?
कुणा काय काय मारली केंदुर फुकाट मारली यांनी.
फुकट मारलं.
हा.
आता एवढी विकासाची कामं आली, मग आता काय जुनं पाहिजे का नवीन पाहिजे?
मस्त सगळं पाहिजे. मग काय काय केलं यांनी याच्यापर्यंत?
कोणी काय केलं?
काहींना पैसे दिले, काहींना पैशाच नाही दिला. आता बायाला मुलभर पैसे, गड्यांनी काय केले त्यांनी?
लय पैसा वाटला. कोणी वाटला?
लाडकी बहीण यांची, लाडक्या बहिणी कसं जमा तुम्ही?
आणि लाडका भाऊ
लाडका मेला तिकडे काम करून.
काम करू मेला.
मग काय काय मग नेमकं कोणाला निवडून आणायचं, tutari का घड्याळ?
tutari द्यायची आपली.
tutari द्यायची.
हा,
मग tutari कामं करीन का बाकीची?
ते नका करी ना.
पण बदल करायचा.
बदल.
बदल बाबा म्हणतात बदल करायचा. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय वाटतंय आपल्याला इथं केंदूरमध्ये चर्चा होत असते, दिलीपराव वळसे पाटलांनी पण कामं केलेली आहे चांगली. फक्त मेन मुद्दा हा का 12 गावाचा पाण्याचा प्रश्न आहे, तो महत्वाचा विषय.
महत्वाचा
आता दिलीपराव वळसे पाटील बोलतात आता येणाऱ्या काळामध्ये मी हे पाण्याचा प्रश्न जो काम आहे हे पूर्णपणे मार्गी लावणार आणि निकम साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे का हा प्रश्न मी 100% सोडवणार. कसं वाटतं तुम्हाला दोन्हीपैकी कोण काम?
वर्षात साहेबांनी नाही सोडला, आता या 5 वर्षात काय सोडणार?
ते तर म्हणतात मला 5 वर्ष द्या.
नाही, लोकांनी अपेक्षा सोडली त्यांची.
सोडली.
हो, 100% सोडली.
मग जनता आता या टायमाला या निवडणुकीमध्ये
बदला जनता आता बदलाच्या प्रवाहात आहे.
बदल करणार 100%,
बदल 100%, 100% याच्यात तीळ मात्र शंका नाही.
100% याच्यात तीळ मात्र शंका नाही. तर पाहूया आपण या ठिकाणी. बाबा नमस्कार.
रामकृष्ण हरे ना.
रामकृष्ण हरी.
तेच बोलले मग अशी, तेच बोलले, तेच बरोबर आहे.
काय बोलले?
बरोबर. tutariला निवडून द्यायचे बरोबर.
tutariला निवडून द्यायचं, काम होतील,
कामं होती, कामं काय गावाला, पण इथून माग काय पाणी कुठे आहे आम्हाला? पाणी नाही. कांद्याचे बाजार 40 लगेच 10 वाहन, सल्फेटची गोण 1500ची 1500ला नेली.
मग बदल निश्चित,
हे प्रश्नच नाही.
बदल निश्चित, प्रश्नच नाही. सर नमस्ते, आपण इथले, आपला परिचय?
नमस्कार. हा, प्रदीप थिटे.
कसं वाटतं केंदूरमध्ये आता 35 वर्ष दिलीपराव वळसे पाटील होते आमदार, सहकार मंत्री पण आहेत आणि एकीकडे आता sharad Pawar गटाकडून devdatta Nikam आहेत आणि दोन्ही पण असे तुल्यबळ उमेदवार आहेत. आणि तसं बघायला गेलं तर केंदूरमध्ये विकास कामं पण आहेत आणि राहिला विषय म्हणजे हा 12 गावाचा पाण्याचा प्रश्न, आज केंदूरमध्ये पण पाण्याचा प्रश्न मोठा आहे. कसं वाटतं या निवडणुकीमध्ये कसं वातावरण राहील?
वळसे पाटील साहेब.
वळसे पाटील, पण आता आपण इकडे पाहतोय का बदल झाला पाहिजे, काय वाटतं बदल होईल का? कारण निश्चित कसं
कसं आहे, ज्याची त्याची प्रतिक्रिया असते, जो तो मांडतोच नाही का. हो, म्हणजे आता कसं कोणाला वाटतं आहेत, वळसे पाटलांची कामं आहेत ना.
दिलीपराव वळसे पाटलांची कामं पाण्याच्या प्रश्नाबद्दल काही?
पाण्याच्या प्रश्नाबद्दल पण करतात, ते मांडतात विषय.
ते 5 वर्षासाठी ते म्हणले आम्हाला 5 वर्ष द्या, आम्ही हे प्रश्न सोडवणार. वाटतं आपल्याला असं सुटेल?
हो, सोडवते ना. सहकार मंत्री आहेत, किती 35 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. आज मंत्रिमंडळात जरी गेले, जरी विरोधात बसले तरी त्यांचा मानपान असतो ना, त्यांचं म्हणजे क्रेज असते ते.
पण जुनं समजा त्यांचं ते टेक्निकल समजा राजकारणामध्ये आहे, त्यांना तो अभ्यास पण आहे त्याचा पूर्णपणे. मग आता 5 वर्षामध्ये ही कामं होतील आपल्याला वाटतं असं?
हो.
करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील ते.
निकम साहेब बोलतात की या 5 वर्षात मी 100% करून देणार, कसं वाटतं तुम्हाला?
आता कसं त्यांना ते बोलणारच. आता शेवटी कसं जो उमेदवार उमेदवार आहे, त्याच्यामुळे जो तो ज्याची त्याची प्रतिक्रिया मांडणार, बोलणार.
नवीन उमेदवार आहे म्हणून आरोप प्रत्यारोप.
हा, तेच तर आता चालूच राहत. आता कसं असतं, त्यांचे त्यांचे पात्र नाही म्हटलं तरी आपण कोणाला बोलू शकत नाही, ते त्यांच्या पद्धतीवरती असतात आणि आपली त्यांना बोलण्याची अशी पात्रता नाही. म्हणजे कसं वरिष्ठ असतात, कुणी पण असलं तरी आपण तो एक विचार केला पाहिजे. बाकी काय.
वरिष्ठ असतात, आपले काय बोलू शकत नाही, कामं 100% होतील असं सरांचं म्हणणं आहे. धन्यवाद सर. नमस्ते.
नाही, नाही, घेतलं घेतलं कारण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण इथलेच का?
हो.
मग आपला परिचय सांगा एकदा.
नाही, काय नाही, झालेले आहेत मुलाखती मुलांच्या.
मुलांचे झाल्यात, पण आपल्याला मतदान करायचंय ना.
हो. मतदान करायचंय. मी वळसे पाटलांना मतदान करणार आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी काय कामं नाही केली एवढंच फक्त ते विचारा. कामं भरपूर झालेली, तर त्यांच्या कामाचा पाढा वाचण्यात काय मजा आहे?
अरे वा.
त्यामुळं न बोललेलं बरं. भरपूर कामं केलेले.
पाडा वाचायला काय मजा नाही, न बोललेलं बरं. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. धन्यवाद दादा. आजी नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक आली, काय दिलीपराव वळसे पाटील, निकम साहेब आहे, काय वाटतंय कोण निवडून येईल?
दिलीपराव.
दिलीपराव वळसे पाटील.
हो.
कामं चांगली आहेत त्यांची, त्यांच्या कामावर खुश आहात?
हा हा. हा.
आणि पाण्याचा प्रश्न आहे बा त्याच,
आहे पाण्याचा प्रश्न, पण पाणी नाही ना मिळत आम्हाला.
मग हे कोण सोडवील?
आता कोण सोडी ते काय माहिती.
दिलीपराव वळसे पाटील सोडवतील?
काय सांगता येईल? नाही सांगता यायचं.
मग कोण निवडून येईल आता या निवडणुकीत?
कोणी येऊ, काय आम्हाला त्याचा फायदा आहे?
कोणी येऊ, त्याचा आम्हाला काय फायदा आहे? बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय येतोय आता, काय म्हणत होता तुम्ही?
काय नाही, काय बाकीचं आता हे काय आता ते बाईन सांगितलं तेच.
ते तर म्हणले पाणी नाही.
हा, मग ते आहेच ना प्रश्न.
मग कोण आणि पाणी?
नेमकं नाही सांगता येत, मतदानापुरतं म्हणते पुन्हा.
मग बदल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
काय तर बदल होते, असंच चालले आज 15 वर्ष झाली.
मग जुनाच उमेदवार पाहिजे का नवीन पाहिजे?
की काय नाही नेमकं सांगता येत आम्हाला.
नमस्ते.
बोला की.
काय आता निवडणूक आली, दिलीपराव वळसे पाटील आहेत, निकम साहेब आहेत आणि दोन्ही तगडे उमेदवार आहेत, तुल्यबळ उमेदवार आहेत. दिलीपराव वळसे पाटील यांनी 35 वर्ष आमदार राहिले आणि निकम साहेब नवीन आहेत. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये कसं वारं कसं राहील?
आता तुम्हाला खरं सांगू का, वाऱ्याच्या बाबतीत आता दोन्ही चांगले, एकाला आपण नाही ना ठेवत. साहेब चांगले, साहेबांचे मागले कार्यकर्ते चांगले नाही.
कार्यकर्त्यांवरती नाराज?
हा, साहेबांच्या आमचं प्रेम आहे, साहेबांच्या मनापासून फार आमची मान कापली ना तरी साहेबांचे प्रेम आहे, वळसे पाटलांचे.
मग कार्यकर्त्यांमुळे काय फरक पडेल असं वाटतं?
भेटून देत नाही आम्हाला.
त्यांना भेटून देत नाही.
हा, साहेबांचे आमचं प्रेम आहे, आज बी आहे उद्या बी आहे.
म्हणजे असं म्हणलं तर दिलीपराव वळसे पाटलांचे तुम्ही कार्यकर्ते त्यांच्यावरती बिलकुल नाराज नाही, फक्त या कार्यकर्ते आपल्या तिथपर्यंत जाऊन देत नाही.
नाराज नाही आम्ही. साहेब आहे ना, आता बी फोन केला ना साहेबांना तरी साहेब ना फार दिवस जीवाचं पाणी करून आम्हाला प्रेम करणार आहे दिलीप वळसे पाटील. पण कार्यकर्ते आम्हाला तिथपर्यंत पोहोचून एखादं गरीबाचं काम असतं ते नाही इकडे गेले आणि तिकडे गेले. आम्ही लिवा पूजा अपार्टमेंटला गेलेलो आहे.
मग या कार्यकर्त्यांमुळे ह्या निवडणुकीमध्ये काय फरक पडेल का दिलीपराव वळसे पाटील?
काहीच फरक नाही पडणार, काहीच नाही पडणार, काहीच नाही.
काहीच फरक पडणार नाही असं दादांचं म्हणणं आहे. दिलीपराव वळसे पाटलांना कोणताही फरक पडणार नाही. धन्यवाद सर आम्हाला टाइम दिल्याबद्दल. हाजी नमस्ते.
नमस्ते.
आता निवडणूक आली, लाडके बहीण पैसे भेटले का दिवाळीला?
आली ना. आम्हाला नाही पैसे मिळत.
का बरं?
वय येशील ना बाई.
वय नव्हतं. मग आता आमदार कोण निवडायचा?
आता कुणी येईन ते येईन.
दिलीप वळसे पाटील आहेत, निकम साहेब आहेत,
हा येतील दोघं येतील काय.
दोघे आहेत. आपण मतदान तर एकालाच करायचंय ना.
हा मग एकाला करायचं तर मग करू ना आता काय, ज्या येईन मोर त्याला तर समजेल आम्हाला, त्याला देऊ बा मग.
आपण कोण चांगला उमेदवार असेल?
आता कोण असं आता तुम्हाला कळतंय तसं आम्हाला बी कळतंय की मनातली मनात.
मग आता दिलीप वळसे पाटलांना मतदान करायचं का निकम साहेबांना?
वळसे पाटलाला करू, निकम साहेबाला करू, दोन याला दोन त्याला देऊ.
दोन याला द्यायचं, दोन त्याला द्यायचे. आजी तुम्हाला कोणाला द्यायचं मतदान?
हा तेव्हा काय नाही बाबा ते मात सात तेव्हा सांगत तेव्हा.
हा, आणि आता सांगितलं ना काय होईल?
हा मग काय आता काय.
काय काय म्हणले?
दोन माणसं घरात असले तर याला दोन त्याला दोन असं म्हणलं.
असं करायचं का? निम्म निम्म करायचं, निम्म निम्म करायचं.
हा हा.
सर नमस्ते, आपण इथलेच का?
नमस्ते. हो, इथलेच आम्ही.
काय वाटतं आता ही निवडणूक आली, दिलीपराव वळसे पाटील एक बाजूला आहे, 35 वर्षाचं नेतृत्व आहे आणि निकम साहेब आहेत, 5 वर्षात जी पुढील कामं आहेत ती पाण्याचा प्रश्न असेल तुम्ही सोडवणार असं दिलीपराव वळसे पाटील पण म्हणतात, निकम साहेब पण म्हणतात. कोणता उमेदवार कोणता योग्य वाटतं आपल्याला?
आम्हाला आता सगळं वळसे पाटलांचेच मार्गदर्शक सगळे आम्ही त्यांचंच काम करणार आहे. वळसे पाटलाचे काम भरपूर झालेले आहेत इथं आणि त्यांचे शिलेदार आहेत आम्ही इथं.
त्यांचं नेतृत्व चांगलं राहील.
हो, चांगलं आहे त्यांचं.
पुढील 5 वर्ष समजा आले निवडून तर तुमचा पाण्याचा प्रश्न सुटेल.
हो, पाण्याचा प्रश्न सुटून महिलांना चांगल्या स्कीमा चालू केल्या, शेतकऱ्यांना लाईट बिल फुकट दिले त्यांनी, माफ केले शेतकऱ्यांना 0% व्याजदर देते सोसायटी, बऱ्याचशा काही ती त्यांनी स्कीमा राबवलेल्या आहेत.
बऱ्याचशा काही स्कीमा राबवलेल्या आहेत. बाबा काय वाटतं तुम्हाला?
मी नाही.
कसं आहे?
नमस्कार.
आपण इथलेच का?
हा, ह्या गावचेच.
मग काय आता निवडणूक आली,
आपलं sharad Pawar पहिल्यापासून आहे ना.
sharad Pawar tutari,
tutari आता पहिल्यापासून सोडलंच नाही, बाकी कुठे कोणी गेलं तर आपण नाही हटलो तसं.
आणि मग 35 वर्ष ते दिलीपराव वळसे पाटलांनी एवढे कार्य केले ते,
काय आणि हा तरी काय द्यायचं राहिलं? कोण पाणी आणणार लोक आमच्या गावाला वाचायला पाहिजे पाणी.
मग ते तर म्हणते आता या 5 वर्षात पाणी सोडवून
कुठं पाणी आमच्या गावाला फक्त नारळ फोडून नाही आता आमच्या गावात, दुसरं काय आमच्या गावाला फायदा नाही.
नारळ फोडून मेले.
हा, प्रत्येकाला का नारळ फोडला की सडक चालू, ते आमकं चालू, अरे सगळं फसवणूक चालली आहे काय त्याचं?
आपण वळसे पाटील म्हणतात आता निवडून आलो तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवणार.
कोण नाही सोडित तो कुठून याच्यावर नाही. आता ते कनमुडीत मी स्वतः गेलेलो आहे, तिच्या खाली बीबीचं दारण आहे, त्याच्या कोणत्या देवाने सोडली का त्याचं पाणी आणून? त्या धरणाचं पाणी त्या बीबीत येते आणि बीबीचं पाणी कोणाला मिळेल?
अहो यांनी ते बोलताप चाललेले यांची आहे काय केंद्राला नाही आखली.
भुलताप चालली.
हा, बोलता बोलता काही खरं नाही.
मग काय बदल करायचं ठरवलं का?
काय बदल व्हायचं काय? ह्या गावाचा काहीच होत नाही, फक्त एवढं लागत एवढं सोडलं ना या गावाला, या गावाला फक्त एवढं सोडलं ना, काय घेणार नाही कोणाचं.
नाही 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 नाही, आमदार बदली करायचा का तोच? बस. मग आमदार कोणता, तोच पाहिजे का नवीन?
म्हणजे काय म्हणजे आम्हाला पण आम्ही तिथे आहे ते पहिलं धरणार आपलं म्हातारा.
sharad Pawar म्हातार
हा, आता एवढ्याच एवढ्याच म्हणून द्यायचं त्याला, ते मरणार आता 5 वर्षात पुन्हा.
असं आहे काय?
मग सुटला आमचा, मग काय होईल ते बदलून काही हो तिकडे पुढं वाजणारच.
मग tutari वाजली पाहिजे, पण वाचणार. दादा काय म्हणतात?
काय नाही, आता यांनी सांगितले ते बघू आता. ज्यावेळेस आपण काय होतो माहिती होऊन सांगतो, ज्यावेळेस आपलं मत द्यायला जातो ना त्यावेळेस आपल्याला कोणची भावना आहे त्यावेळेस आपण शिक्क्यात याच्यात त्याच्यात बदल होतो जरा.
बदल होतो. बाबा काय वाटतं तुम्हाला?
sharad Pawar.
sharad Pawar tutari आणि घड्याळाला कोणी टाकून द्यायची?
घड्याळाला.
ते पण पडलं त्याला शिल नाही,
हा, काय काय म्हणले? काय म्हणले?
शिल नाही त्याला बंद पडणार ती.
काय घड्याळ पडणार?
ते का त्याला मग काय काय त्याला सांगता येईल का हो?
शेलच नाही.
आता मग आता काय हातात नाही.
नाही ना असे. काय वाटतं तुम्हाला, tutari का घड्याळ?
tutari.
tutari.
sharad Pawar जुना माणूस, शेतकऱ्यासाठी खास तोच.
sharad Pawar म्हातारा लय रखडत आहे शेतकऱ्यासाठी,
ते खानदानी मारात म्हातारे. अहो त्याच्याच बसली गाड्यावाली, त्यानेच मोलांची मोठी गेली, ती उडून गेली.
मग त्याच्यामुळे नाराज झाले तुम्ही.
नाराज नाही, आमच्या धरणात शब्द दिलेला आहे वळसे पाटलांनी पाणी कधी सोडणार 35 वर्षापूर्वी, अजून सोडलं नाही. त्यामुळं तुतारीच तुतारीच.
तुतारीच
गाड्याचं ते म्हणतात तसं चावी पडली ठाम ठाम.
ठाम. कॅमेरा पर्सन आदित्य सह संतोष ढोबळे, आंबेगाव शिरूर विधानसभा क्षेत्र, केंदूर.